माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव नवनाथ महाराज की, सरस्वती
महाराज, बोलो रे भाई सब संतन की जय. सलाम, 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 एक तत्व नाम, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेशी सदगद जपे आदे. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया नि पंथा जाशील झनी. ज्ञानदेवा मौन जपमाळा अंतरी, धरुणी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विठ्ठल. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेशी सदगद जपे आधी. किंवा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः. समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या
गोपाळाने
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण.
चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. त्यांच्या कृपादाने
पुंडलिक वरदा हरी
पंढरीनाथ भगवान की जय.
महाराज, सद्गुरु जोग महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
कलावज्ञ जीवोधरार्थावतारं कलंकांक तेजोधिकामोधिवक्त्रं कलानीशवादानपनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा, निवृत्ती उदारा, सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
त्रिभुवन पावली मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावली. तुमचा अनुग्रह लागलो, पावन झालो चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावली, आद्यत्र हे जननी देवाची. किंवा देवा तुची गणेशू, सकलार्थमती प्रकाशू, मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. आता भिन्न वाग विलासिनी, जे कला चातुर्य विद्या कामिनी, किंवा मज हृदय सद्गुरु, जेणे तारिलो संसार पुरू, म्हणून विशेष सात्या धरू विवेका परी. ते नमस्कारुनी आता. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेशी सदगद जपे आधी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. प्रस्तुत कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त विश्वसंत त्रिलोक्यभूषण श्री संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज यांचा हा महत्त्वाचा उत्कृष्ट प्रसंगानुसार सेवेकरता अभंग निवडलेला एकूण असा चार चरणाचा आहे. अभंग विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांचा असून अभंग हा ज्याच्या पाठ नाहीये असा माणूस मंडपमध्ये नाही बुवा. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंग विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आहे. अभंग सर्वांच्या परिचयाचा आहे. अभंगाचा शब्द अर्थ असा आहे, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपण नाम घेत असताना एक घेतलं पाहिजे. हे त्या नामाचं, हे त्या ईश्वराचं तत्व आहे. मग कोणतं म्हणून नाम घ्यायचं असेल, कोणतं घेऊ शकता. गोविंद घ्या, कृष्ण घ्या, राम घ्या, विठ्ठल घ्या, दत्त घ्या, ओम नमः शिवाय घ्या, तुम्हाला पाहिजे ते घ्या, पण एकच घ्या. काय? आणि एक घ्या, याच्या व्यतिरिक्त दुसरं साधन कलियुगामध्ये चालणार नाही. महत्वाचा विषय, बरेचसे लोक सांगणारे भेटतात पण करणारे कमी असतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी निस्ता सांगत नसून मी सुद्धा त्याच नामाने तरून गेलेलो आहे, कृत्यकृत्य झालो आहे आणि ते नाम मी स्वतः घेत आहे. विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
अभंगाचा शब्दार्थ आपण बघितला, पण या ठिकाणचं प्रयोजन काय बुवा, थोडा परिहार द्यायचा म्हणजे तो असा, मला वाटतं गेले 5 वर्ष झाले महाराज.
5 वर्ष.
बरोबर आहे ना? तसा सप्त्यामुळं ह्या गावाचा आणि माझा 5 वर्षापासून परिचय आहे. तुम्ही जरी मला ओळखीत नसले तर मी तुम्हाला ओळखीतो, तुम्ही ह्याच गावातले आहेत. विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
आणि ह्या तुमच्या माझ्या परिचयातून, ह्या प्रेमातून ही आजची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी मला प्राप्त झालेली. हे मी माझं परम भाग्य समजतो. कारण का, पहिल्या वर्षी या ठिकाणी आम्ही आलो, या ठिकाणी श्रीमद गुरुचरित्र पारायण झालं. महाराजांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी दत्त महाराजांनी करून घेतलं. आणि तिथून पुढं आमची जी प्रेमाची जी सांगड आहे ही वाढत गेलेली, वाढत चाललेली आहे, ही कुठेही कमी पडलेली नाही. त्यानंतर दुसऱ्या वर्षी झालं, तिसऱ्या वर्षी झालं आणि आता महाराजांच्याकडं मला वाटतं चार पाच ग्रंथाचं वाचन चालू आहे. बरोबर आहे? तुम्ही म्हणाल, मग तुम्ही काय करता? आम्हीही आमचं त्या ठिकाणी सुद्धा अनुष्ठान रूपाने पारायणच चालू आहे. मग दोन्हीकडे वेळ देणं शक्य होणार नाहीये, या कारणाने आम्ही आमच्या ठिकाणी पारायण करतो. पण महाराजांचं प्रेम असल्याच्या कारणाने इथपर्यंत येण्याचा तुमच्या व महाराजांच्या संयोगातून योग आला. विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
या ठिकाणचं जसं असणारं रोपडं आहे श्री क्षेत्र दिंद्रुड या गावामधलं, अतिशय पुण्यभूमी गाव आहे, मराठमोळ्याचं गाव आहे, संपूर्ण आपले माणसं आहेत. आणि ह्या सर्व भक्तिमय प्रांगणामध्ये या ठिकाणी आजचं हे पहिलं कीर्तन पुष्प आहे.
आणि या पहिल्या वहिल्या दिवशी दुसरा कुठला तरी विषय घेऊन दुसरीकडे असणारं बोलण्यापेक्षा नामाचंच महत्त्व सांगावा असं मला वाटलं. असं मला वाटूनच पुन्हा आपल्या संप्रदायाचा नियम आहे, पहिल्या दिवशी नामपर कीर्तन झालं पाहिजे, दुसऱ्या दिवशी रूपपर झालं पाहिजे, तिसऱ्या दिवशी कर्मपर झालं पाहिजे, चौथ्या दिवशी ज्ञानपर झालं पाहिजे. ज्ञान, भक्ती, वैराग्य व्यतिरिक्त गोष्टी न कराव्या. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि त्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचलो. तसं महाराजांना आम्ही आळंदीला पण सिद्धबेटामध्ये बरोबर होतो आणि या ठिकाणचे कार्यक्रम ज्यांच्या मुखातून आपण ऐकत आहात, श्री हरिभक्तपरायण तुकारामजी महाराज शास्त्री खरोखरच हे मोठे महात्मे. श्रीमद भागवत कथा असल, रामायण कथा असल, शिवपुराण कथा असल, ऐकावा अशा महात्म्यांच्या मुखातून म्हणजे त्याचा प्रबोध होत असतो, काय त्याचा आपल्याला फायदा होत असतो, त्याचा उपयोग होत असतो, नसता त्याचा फायदा होत नाही. आन अधिकारी जर सांगणारा असल तर ती पूर्ण गोष्ट वाया जाण्याची शक्यता असते. विठ्ठल. आणि ह्या अशा पवित्र भूमीमध्ये महाराजांचा मोठा संकल्प आहे की या ठिकाणी दत्त महाराजांचं वास्तव्य व्हावा, त्यांनी स्वतःहून या ठिकाणी यावा व आमच्यासारख्यांच्याकडून, महाराजांच्या सारख्यांच्याकडून त्यांची असणारी थोडीफार आम्हाला सेवेची संधी प्राप्त व्हावी अशी मनोमय इच्छा आहे. या ठिकाणी भव्य असणारं मंदिर होणार आहे आणि ह्या मंदिराच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्वांनी, महाराजांचं एकल्याचं मंदिर नाही होणार आहे, महाराजांचं नाही होणार, हे दत्त महाराजांचं या ठिकाणी मंदिर होणार असल्याच्या कारणाने हे महाराजांचं नुसतं नाव जरी असलं तर हे तुम्ही आम्ही मिळून सर्वांनी पूर्ण करायचं आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर ह्या दत्त महाराजांच्या, नरसिंह स्वामी सरस्वती महाराजांच्या मंदिरांच्यासाठी माझ्यासारख्या छोट्या अशा वारकऱ्यांच्याकडून 51,000 रुपये आम्ही या ठिकाणी देऊ करीत आहोत. अवधूत
श्री गुरुदेव दत्त.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या मंदिरामध्ये जो कोणी सहभागी होईल, त्याचा कष्टाचा पैसा असेल, परमार्थामध्ये ज्याने उपयोग केला, त्याचा एक ना एक दिवस स्वर्गामध्ये झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी ह्या मंडपामध्ये सांगतो.
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
उत्तम भोगिल जीवखानी, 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 उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम ते गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
उत्तमाची गती उत्तम भोगिल देव खानी, उत्तम भोगिल, उत्तम भोगिल देव, उत्तम भोगिल देव, उत्तम भोगिल देव. उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
महाराजांनी सुंदर असं प्रमाण दिलंय. महाराज काय म्हणतात? या.